परोपकारे. जगाच्या कल्याणात संताची विभूती, देह कष्टविती पर चंदनाप्रमाणे जगाच्या कल्याणासाठी सर्व संत मंडळी झिजली आणि त्यांचे कार्य आज तागायत अमरत्वाला गेलेले आहेत आणि आज त्यांची महिमा साऱ्या देशात पसरली आहे. जय खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. तर सर्व भाविक भक्तांनी आपण झोपताना झोपायच्या अगोदर दोन मिनिटं का होईना देवाचे नामस्मरण करा, चिंतन करा, ध्यान करा, मनन करा, त्याच्यात दंग व्हा, त्याच्यामध्ये एकरूप व्हा. जशी संगत तशी जीवनाला येईल रंगत. त्या पद्धतीनं दोन मिनिटं का होईना नामस्मरण करा, कोणत्याही देवाचं करा, पाची बोटांनी धर्म करा, धर्माची बाजू पुढे. आणि अशा युगात टिकून राहण्यासाठी संतांची संगत आणि भक्तीची रंगत आली तर जगण्याची गोडी आणि भक्तीची गोडी तुम्हाला त्या ठिकाणी चाकायला भेटेल आणि अमृतासारखा प्रसाद तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला भेटेल. त्यासाठी काय करायचंय? भक्तीमध्ये लीन व्हायचंय आणि सेवेचा लाभ घ्यायचा आहे. दिवसभर करतो ते पोटा पाण्यासाठी, संध्याकाळी नामस्मरण करायचं. ते सर्वांनी सांगितलं रे परमार्थ करा, सर्व संतांनी सांगितलंय प्रपंच करूनही परमार्थ करा, माझ्यासाठी कुणी त्याग करू नका. दिवसभर करायचं ते पोटासाठी, अग्निकुंडासाठी, आणि संध्याकाळी जे नामस्मरण करायचंय ते आपल्या जीवाचं मोक्षपदाला जाण्यासाठी. मानव देह हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून आलेला मानव देह कशासाठी? तर ईश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी. जरी दिवसभर यदा कदाचित आपल्या हातनं नकळत चूक झाली असेल तर झोपताना होते, चूक होत नाही असा माणूसच जन्माला येणार नाही, चूक होत नाही असा माणूसच जन्माला येणार नाही. आणि जन्मल्याबरोबर किडा मुंगी का होईना त्याच्या पायाखाली मरत असतात. मी काय म्हणतोय ते ऐका. जन्माला येतो असा माणूसच नाही, माणूस तर हा चुकीचा पुतळा आहे. चूक होत नाही, किडा मुंगीला जरी धक्का लागला तरी ते पापात्मक व्हा, परंतु चूक ही होतीच, होत नाही असं नाही. माझ्याकडून होणार, तुमच्याकडून होणार, सर्व जगाकडून होणार. कारण जो जन्माला येतो ना त्याच्या हातनं चूक होणार आणि त्याच्या हातनं चांगलं कार्य घडण्यासाठी हा मानव देह कशाला दिलेला आहे याचं सार्थक बनण्यासाठी काय करायचं आहे? जर न कळत चूक जरी झाली, चूक आपण जाणून बुजून कुठली चूक करत नसतोय. शेवटी होणारे ते घडणार, होणारे ते होणारच, परंतु त्यातून सावरण्यासाठी, त्यातून तरून जाण्यासाठी, या विशाल सागरातून तरून जाण्यासाठी, मायामोह प्रपंच म्हणजे हा मायामोह आहे, यातून तरून जाण्यासाठी भगवंताचं नाव आहे. त्या नाम घेतल्यावर त्या प्रपंचाच्या मायामोहातून आपण तरून जाणार. आणि भक्तीची मांदियाळी संतांची त्या ठिकाणी कृपा झाली तर भक्तीमध्ये एवढी ताकद आहे मंडळींनो, न कळत जरी चूक झाली तरी दिवसभर करायचं ते पोटा पाण्यासाठी, अग्निकुंडासाठी, संध्याकाळचं जे नामस्मरण घ्यायचं, हे प्रभू, हे सर्वेश्वरा, हे सद्गुरू संत देवा मा पांडुरंगा, माझ्याकडून जरी काय नकळत चूक झाली असेल तर मला या माया मोहाजाळातून मुक्तता कर आणि तुझी भेट होऊ दे, तुझी मला संगत लागू दे, अखंड तुझा मला ध्यास लागू दे आणि गोड तुझे नाव माझ्या मुखात सतत राहू दे. हे मग मागणं मागायचं आणि परमेश्वरला, पांडुरंगाला, भगवंताला, देवाला, ईश्वराला, तुमच्या असणारा कुठला सुद्धा कुलदैवत असू द्या, कोणत्याही देवाची तुम्ही भक्ती करत असाल तरी देवानं सांगितले पाची बोटांनी धर्म करा, धर्माची बाजू पुढे. एक तर कलियुगात भगवंताचं नाव, अखंड नाव मुखात राहू दे. दुसरं गोष्ट, दोन घास का होईना माझ्या हातनं, दोन माणसं का होईना येणाऱ्या अतिथीचं स्वागत जर तुम्हाला करता नाही आलं, कमीत कमी त्याला एक तांब्याभर पाणी तरी द्या आणि खडी साखरेचा खडा द्या. नाहीच काय आलं तर त्याला माघारी तरी बोलू नये, त्याचा अपमान तरी करू नये. अशी संतांची संगत, भक्तीची शिकवण आहे. आणि म्हणून संध्याकाळच्या वेळेस नित्य नियमाने जरी आपल्याला लांब पंढरीची वारी नाही करता आली, लांब कोल्हापूर काशीला नाही जाता आलं, दक्षिण काशीला कुठं कुठं लांब नाही जाता आलं, अयोध्याला नाही जाता आलं, शिर्डीला नाही जाता आलं, कुठं दूर तीर्थाला नाही जाता आलं, तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलासी. संध्याकाळी काय करायचंय हो? संध्याकाळी त्या परमेश्वराला आवळायचंय, सांगायचंय, असं सांगायचंय की आई आपल्या लेकरासाठी, लेकरू जर उपाशी असेल तर आईचा जीव तळमळतो, कळवळतो.
वासरू जर लांब गेलं असेल तर त्या गाई अंबरडा पडते. त्या पद्धतीनं या ठिकाणी कळवळा आणायचा आहे. त्या देवाला सांगायचंय, माझ्या हातनं किडा मुंगी का होईना नकळत जरी पाप झाले असलं, काय झालं असलं, भगवंता मला माफ कर. माझ्या हातनं चुकी जरी झाली असेल परंतु तुझं ध्यान मला सदैव लागू दे, भक्तीमध्ये मला ओढून घे आणि तुझ्या चरणाशी मला सेवा घडू दे. मला काही नको रे देवा, नित्य देवा तुझी संगत घडू दे आणि तुझ्या चरणी माझी सेवा घडू दे, हेच मागणं मागू दे, आम्हाला काही नकोय असं म्हणायचंय. तूच आहे तुझ पासी, परी तू जागा चुकलासी. जय बाळूमामा, जय श्रीराम. नित्य नव्याने नित्य उत्साहाने भक्तीचा मार्ग हा वाहत्या गंगेप्रमाणे वाहणारा झरा आहे, फक्त घेणाराच पाहिजे. सेवेमध्ये दंग व्हा, सेवा करा, कोणत्याही देवाची सेवा करा. भक्तीमध्ये फक्त काय पाहिजे? भाव पाहिजे. जरी चांगलं करता येत नसेल तर निदान वाईट तरी करू नका. सेवा करा, सेवेमध्ये दंग व्हा. ज्यावेळेस तुम्हाला कुणातलाच आधार नसेल, कुठलं सुद्धा तुमच्याजवळ सुख समाधान नसेल, तर हाच आधार सर्व संतांनी सर्व देवांनी कलियुगाच्या शेवटी सांगून ठेवला. राम कृष्ण हरी राम राम राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 तुकाराम. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, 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 विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. देव माझा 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 माझा, देव माझा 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 मी देवाचा, देव माझा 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 मी देवाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, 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 विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. लिंबलोन करा सावळ्याला, लिंबलोन करा सावळ्याला. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. माऊली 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 माऊली, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, कानडा विठ्ठल राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, पंढरीचा. त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा, कैवल्याचा पुतळा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली. जय बाळू मामा देवा, जय बाळू मामा, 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 बाळू मामा. जय बाळू मामा मामा, जय बाळू मामा. जय जय राम, जय श्री राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम. राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा राधा, राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नारायणा नारायणा ओम नमो नारायणा, नारायणा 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 हरी नारायणा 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 ओम नमो नारायणा. नारायणा नारायणा ओम नमो नारायणा. आपके नाम है सहस्त्र अनेक, आपके नाम है सहस्र अनेक, विष्णु का नाम है हरि स्वरूप. ओम नमो नारायणा नारायणा ओम नारायणा नारायणा ओम नारायणा ओम नारायणा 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 ओम नारायणा. राम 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 राजा राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम, राम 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 राजा राम, राम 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 राजा राम, राम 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 राजा राम, राम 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 सीता राम. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, मुखमुखाने बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया. बालपणी केलासी तू सूर्याला धराया. बालपणी केलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरती थरारले आसमान. हादरली ही धरती थरारले आसमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला. नम शिवाय ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर महादेव नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, शंभो शंकर नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर महादेव नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, मेंढी माऊली नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, मुळे महाराज नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, काशी लिंगा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, ज्ञानोबा माऊली नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, तुकाराम महाराज नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. नम शिवाय ओम नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. ओम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, ईशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, तुटीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळहाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावात ओवाळ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहाल जे उठले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचान मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रकृती रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभलं, थुरबानाथाच्या नावानं चांगभलं, मुरुगबाईच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. जय बाळूमामा. हर हर महादेव शंभो शिवशंकर. जय बाळूमामा. ओम ओम धुम तना ना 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 धुम तना हर हर महादेव, जय शंभो शंकर, जय बाळोमा, जय श्रीराम, जय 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 राम कृष्ण हरी. ओम जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. जय बाळोमा, जय श्रीराम. भावी भक्त श्रोते हो, आम्ही काय पामरे बोलावे उत्तरे अवघी त्या विश्वंभरे घडविली. जर आपल्या मुखातनं येडावाकडा चुकीचा शब्द निघाला असेल तर मग सारख्या पामराला तुम्ही माफी करावी. चुकीचे शब्द असेल तर ते आपल्या बुद्धीचा दोष असेल. नकळत बोलता बोलता मज पामराकडून भोळी बाबडी सेवा झाली. बोलता बोलता नकळत चुकीचा जरी शब्द गेला, कारण बोलता बोलता एखादा चुकीचा शब्द गेला म्हणून काही संत रागवत नसतात, कारण तो आपला बुद्धीचा दोष असतो. त्यावर संत आईच्या ममतेप्रमाणे पांघरून घालतात. आणि चुकीचा शब्द असेल तर तो मजसारख्या पामराला माफी करावी, माफी द्यावी. मजसारख्या पामराला तुम्ही आशीर्वाद द्यावा. आणि जर चांगली वाणी असेल ते अमृतवाणी समजून प्राशन करून, अमृतात ज्याप्रमाणे दुधात साखर पडली त्याप्रमाणे अमृत समजून भाविकांनी प्राशन करावी. आणि चुकून शब्द गेला मजसारख्या पामराला माफी करावी, मला आशीर्वाद द्यावा. आणि असेच आपले या ठिकाणी सेवा करण्यास तुमचे सुद्धा सहाय्य असावे. जय बाळोमा. बाळोमाच्या नावाने चांग भले. जय जय बाळोमा.